तर मंडळी, आज आपण जायकवाडीचं धरण बघितलंय आणि हे जायकवाडी धरण हे सगळ्यात मोठं मातीचं धरण आहे बरं का शेकडे सर दागा.
महाराष्ट्रातलं पहिलं.
आणि महाराष्ट्रातलं म्हणजे सगळ्यात मोठं माती आणि मराठवाड्याचं पूर्ण ताण भागवणार हे जायकवाडी धरण आहे.
हे बघा.
आणि याला नाही का एक डावा कालवा आणि उजवा कालवा म्हणून आहे आणि त्यामधून भरपूर असं पाणी शेतकऱ्यासाठी जात आहे. आणि हे धरण तुम्ही आज पाहिलं पूर्ण आणि तुम्ही पण बघाल या जवळ पैठणपाशी असले तर नक्की जवळ आवर्जून या, कारण काय बघण्यासाठी भरपूर आहे. ते फक्त पावसाळ्यातच बघावं लागतंय, नंतर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला हा शीन दिसणार नाही पाठीमागचा,
हा,
एकनाथ श्रेष्ठीला आल्याच्या नंतर पूर्ण गंगा कोरडी असते.
काहीच हा सगळं वाळवंट असतंय. आणि आपल्या शेकडेच्या पेजला जास्तीत जास्त फॉलो सबस्क्रायबर करा. आणि शेकडे आता व्हिडिओ स्टॉप करा आणि जय हरी रामकृष्ण हरी.
जय हरी राम.
आणि
नमस्कार नमस्कार मंडळींनो, आज आपण धरणावर आलो आहोत. धर
शेतकरी बांधवांनो, आपण आज आलो पैठणच्या नाथसागरावरती आणि नाथसागर
हे नाथसागर असे शंभर टक्के भरलं आहे आणि अठराची अठराही मोऱ्या चालू केल्यात. ते पाणी किती वेगाने पडतंय अठरा मोऱ्याचं हे नक्की तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि बघा, हे बघा शेतकरी मित्रांनो, किती पाणी जोरात सोडल्यामुळे किती धुक्क झाल्यासारखं झालंय असं एकदम जबरदस्त. आणि एकदम म्हणजे बघा, आणि बाहेरून येणारी पब्लिक सुद्धा बघा किती आलेली आहे पाहण्यासाठी.
पाहण्यासाठी भरपूर लोक आलेले तिथे पाहण्यासाठी, आनंद घेण्यासाठी
भरपूर म्हणजे इतकी आनंद घेण्यासाठी इतकी पब्लिक आली आहे.
गेला दोन मिनिटं इकडं पाणी होतं पहा.
कारण फक्त पा आणि हे बघा पलीकडे गाड्या लागलेल्या आहेत तिकडं. हे बघा किती पक्षी, हे बघा पक्षी किती आहेत बघा, एकदम म्हणजे जस काय जस काय आपण पिक्चर मध्ये बघू राहिलो असं दिसू राहिलं पिक्चर मध्ये, जसं आपण बघतोच ना का.
नाथसागर लाईव्ह आहे सागर. चला चला कमेंट लवकर करा आणि जॉईन व्हा लवकर, थोड्या वेळात लाईव्ह येणार आहे.
अरे पण ती घातली आवाज एकाच जाते.
मी माझं लाईव्ह
बघा मंडळींनो, फक्त लाटीच बघा, तुम्ही पाण्याच्या लाटी बघू शकता. हे बघा फक्त पाण्याच्या लाटी.
शेकडे शेकडे
आणि तुम्ही पक्षी पक्षी कसे आनंद घेतात हे बघा, तुम्ही पक्षी बघू शकता.
पक्षी तर लय भारी आहेत. हा हा
जसं पिक्चर मध्ये आपण एखाद्या फिल्म मध्ये बघायला जाऊ शकतो
हे आमचे शेकडे विठ्ठल सर येत ब्लॉक बनवून राहिले तिथं धरणावर.
तर तिथं तुम्ही बघू शकता का, कारण प्रा प्राणी हे पक्षी कसे एकदम आनंद घेऊन राहिले, म्हणजे माणसाहीपेक्षा जास्त प्राणी आनंद घेतात. हे तुम्हाला बघण्यासाठी फक्त हे बघा, हा हे दाखवण्यासाठी माणसं कमी आणि प्राणी पक्षी जास्त आहेत.
दाखण्यासाठी आलो आपण इथं ना. प्राणी जास्त नाही तर माणसं जास्त इथं.
हे बघा काय जास्त पक्षी बघा, पक्षी हे बघा मच्छी कशी खातात पक्षी.
पक्षी पक्षी मच्छी खाण्यासाठी आले पक्षी.
आणि
जाय तू जवळ जाय.
आणि धु- आणि जित- जितक्या स्पीडने पाणी चालू आहे त्यासाठी तुमचं धुकं बघा.
तर चला मंडळी, आपण आज जायकवाडी डॅम तुम्हाला दाखवलेला आहे लाईव्ह मध्ये कसा आहे.
आणि पैठणचं हे नाथसागर नाथसागर हे धरण महाराष्ट्रात मातीचा नंबर एक मानलेला आहे.
भेटत राहू.
आणि सध्या शंभर टक्के भरून, हे शंभर टक्के भरल्यानंतर हे वरचं पाणी उर्वरित चाललो आहे. आणि आता वातावरण सुद्धा एकदम ढगाळ झालेलं आहे, हे बघू शकता. आ- आणखीन जर पाऊस आला तर याच्यापेक्षाही जास्त दिसू शकतं.
काय किती बोलू ती.
तुम्ही दिसले पाहिजे त्याच्यात बोलताना.